नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे सापुताऱ्याला. तर सापुताऱ्याला काय काय आहे ते ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तरी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही सापुताऱ्याला येणार असाल तर नाशिकला सीबीएसला सुरत जाणारी बस असते, त्याच्यामध्ये तुम्ही थेट सापुताऱ्यात पोहोचू शकता. जवळचं रेल्वे स्टेशन बिलीमोरा आहे. सापुतारा हा गुजरातमध्ये असला तरी महाराष्ट्राच्या सीमेपासून अगदी जवळच आहे. सापुतारा हे एक हिल स्टेशन आहे.
मित्रांनो, आता आपण सापुताऱ्यामध्ये जाणार आहे आणि बघू शकता दुकाने वगैरे, हॉटेली, पूर्ण स्टॉल दिसतात इथं. खायची प्यायची भरपूर सोय आहे मित्रांनो इथं.
बघू शकतात मित्रांनो, किती सुंदर आहे हे.
अरे लाकूड आहे.
अरे मगर आहे.
लाकूड आहे.
अरे मगर आहे.
लाकूड आहे.
अरे मगर आहे.
लाकूड आहे.
जाऊन देस मग. हे फेस्टिवल चं गेट आहे मित्रांनो.
आणि लिहून केलं जा कर शिकता. अरे दीपक अभी गुड्या आहे. चला वर मग ते तिकडे जाऊ.
बघू शकतात मित्रांनो, इथं फेस्टिवल असतं. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं गार्डन सापुताराच्या आसपास.
हे वर मग डायरेक्ट तुमच्या कारखान्यासाठी नाही नाही, या नाही जायचं आहे, बोटिंग वर जायचं आहे. बोटिंग वर जायचं आहे.
तर आता आपण चाललोय बोटिंग पॉइंट आहे तिथं.
फायनली मित्रांनो, आपण आता बोटिंग पॉइंट वरती आहे आणि बघू शकतात बोटिंग पॉइंट मागे आहे मित्रांनो.
आणि बघू शकता
आणि हे मित्र
बघू शकता मित्रांनो, आपल्याला अजून भेटला आहे.
बघू शकतात, हे याच्यामध्ये कचरा टाकतात मित्रांनो. मित्रांनो, आता आपण सापुताऱ्यामध्ये आहे आणि हे मित्र पण आलेले आहेत. आणि
तर आपल्याला बरेच मोठले माणसं भेटलेले आहेत आणि आता आपण त्यांच्याबरोबर फोटो काढू.
बंद आहे मित्रांनो. आणि ट्रेन पण आहे इथं. मित्रांनो बघू शकता तिथं विमाने आहेत बरेच सारे. ए हो, एकच नंबर.
नाही भाऊ, काय ना जिरली तुझी.
बघू शकतात मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं बंपर कार आहे या ठिकाणी आहे आणि ती बघू शकता.
गाड्या वगैरे बंद, लहान मोठे सर्वच खेळू शकतात या- याच्यामध्ये. जीप घेतलेली आहे मित्रांनो आणि ती का पंक्चर झालेली आहे बघू शकतात.
असं घेऊन राहिले बेकार मजा चालू आहे रे.
इथं घोड्यांचा स्टेडियम आहे मित्रांनो. नाही रनिंग कर बघू शकतात मित्रांनो, धावण्याची शर्तीच आहे. स्टेशन बघू शकतात. ससा आहे मित्रांनो.
बघायला भेटतात.
आणि आता आपण आलोय महादेवाचं दर्शन घ्यायला.
फायनली मित्रांनो आपण फोटो स्पॉट वरती आलोय आणि बघू शकतात लोकेशन. आणि बंद जोरात जोरात चाललेले आहेत मित्रांनो. मित्र आणि मित्रांनो बघू शकतात एकच नंबर व्ह्यू आहे,
आणि तिकडून आम्ही आलो आता आणि इकडून इथं आलो. इथून इकडे पण भरपूर जागा आहे, म्हणून आता आम्ही इकडे जाणार आहे.
एकच नंबर वाघ आहे. आणि वाघ तर काहीच नाही करत मित्रांनो. म आणि रवी बसलेला आहे मित्रांनो, बघू शकतात.
इशाला कमनाम नाही चगारवा
आणि कान पिळवून दिला तर एक एक कान तुटून गेलेला आहे मित्रांनो. मित्रांनो आता मध्ये जाणार आहे आपण आणि बघू शकतात.
गुफेमध्ये आलोय आणि मित्रांनो, आणि एकदम भारी नजारा आहे आणि बघण्यासाठी काय
आणि फायनली गाईज आपण गुफेच्या बाहेर निघलो.
याच्यावर चढ जाणार आपण.
आणि आता मावळे रडू राहिले वरती, बघू शकतात. शियावरती आता बसलेले आहेत मित्र.
उतरा रे आता आमची बारी.
आमची बारी आहे, उतरा आता आमची बारी.
आणि बरेच दिवसानंतर शेवरती बसलेले आहेत मित्र. तो तर बेवाडतो.
आणि बऱ्याच दिवसानंतर आपली भेट झाली सिंहासोबत सोबत. तर आता ते मित्र त्यांच्या ओळखीचे आहेत, ते सिंहाचे मित्र आहेत ते, त्याच्यामुळे त्याला काय करू शकत.
बघू शकतात मित्रांनो, सायकल चालू शकता तुम्ही
हा ते साईडचं आहे ती.
इथून तर डायरेक्ट त्या बाजूला जाऊ शकता तुम्ही. आता सध्या तर बंद आहे मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो इथं बरेच पर्यटक येतात, बोटिंग तसेच फोटो व्हिडिओ सर्वच एकच नंबर आहे. आणि तिकडे शूट पण चालू आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. आता कंप्लीट झालेलं आहे, बघू शकतात, फोटो वगैरे काढू शकतात इथं. एकच नंबर नजर आहे मित्रांनो. तर आता टाइम हो राहिलाय, त्याच्यामुळे काय संपूर्ण काय आपल्याला दाखवता येणार नाही.
आता एखाद दिवस निवांत
एखाद दिवस निवांत नक्की या, आम्ही पण येऊ, तुम्ही बी या.
चुंगी या.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.